गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहत परिसरात भाजी विक्री करणाऱ्या स्थानिक विक्रेत्यांवर कारवाईचा बडगा उगारला जातोय. उद्योग विभागातील अधिकारी या भाजी विक्रेत्यांना जाणून बुजून त्रास देत असल्याचा आरोप करत मनसेच्या वतीनं आज उद्योग भवनमध्ये आंदोलन करण्यात आलं. अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये ठिय्या मारत आंदोलकांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहत परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून स्थानिक महिला आणि शेतकरी भाजी विक्री करतात. काही महिन्यांपूर्वी उद्योग विभागाच्या वतीनं या भाजी विक्रेत्यांवर कारवाई करत त्यांना व्यवसाय करण्यास मज्जाव केला होता. याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आंदोलन करत औद्योगिक विभागाकडून भाजी विक्रेत्यांसाठी नियमानुसार जागा उपलब्ध केली होती. मात्र गेल्या काही दिवसांपासून उद्योग विभागातील काही अधिकारी जाणीवपूर्वक भाजी विक्रेत्यांना त्रास देत असल्याच्या तक्रारी भाजी विक्रेते करतायत. त्यामुळे मनसेच्या वतीनं आज उद्योग भवनमधील अधिकाऱ्यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करण्यात आलं. अधिकाऱ्यांच्या मनमानीचा आंदोलकांनी निषेध केला. स्थानिक मराठी व्यावसायिकांवर कारवाई केल्यास मनसे उग्र आंदोलन करेल असा इशारा राजू जाधव यांनी दिलाय. यावेळी मनसेचे पदाधिकारी आणि भाजी विक्रेते उपस्थित होते.